ये है अपना ahmednagar, ये है अपना प्राइड, अपना nagar. तब्बल 530 वर्षांपासून नावाप्रमाणे प्रत्येक परिस्थितीत दिमाखात उभं असलेलं, नगरकरांना नेहमीच सुरक्षित जीवन देणारं आपलं नगर. निंबळकच्या जमिनीवरील बॉम्ब टेस्टिंग फक्त नगरमध्येच. आशिया खंडातील सर्वात मोठा वटवृक्ष नगरमधील पेमगिरीमध्येच. टांग्याची सफर आजही नगरमध्येच. कापड क्षेत्राचं माहेरघर फक्त नगरच. VRDEची शान फक्त नगरमध्येच. ना खूप ऊन, ना खूप थंडी, ना खूप जास्त पावसाळा, राहण्यासाठी अति उत्तम असलेलं ठिकाण म्हणजे आपलं नगर. अनेक वैशिष्ट्यांसह सर्व गुण संपन्न आपलं अहमदनगर. सध्या कोविड-19च्या आव्हानाला निधड्या छातीनं सामोरं जाणारं आपलं नगर. लवकरच नगरकरांचा निश्चय, नगरकरांची एकता कोरोना व्हायरसचा समूळ नायनाट केल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग साजरा करूया आपल्या शहराचा वाढदिवस, आपल्या नगरचा वाढदिवस. Let's celebrate the birthday of our city. Happy birthday to dear ahmednagar.